दौंड तालुक्यातील अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद व ओबीसी आरक्षण कृती समितीने महाराष्ट्र शासनाच्या एक सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या निर्णयाला तीव्र विरोध दर्शवलाय. शासनाने मराठा समाजाला कुणबी म्हणून जोडून ओबीसी आरक्षण देण्याचा मार्ग मोकळा केला असून हा निर्णय असंवैधानिक, अन्यायकारक आणि ओबीसी समाजाच्या हक्कांवर गदा आणणारा असल्याचं निवेदन तहसीलदारांना यावेळी देण्यात आले. तसेच निर्णय मागे न घेतल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा देखील समितीकडून आता देण्यात आलाय.
आज आम्ही या ठिकाणी अ, हैदराबाद जे गॅजेटर दिलं आहे, त्याचबरोबर जे सातार संस्थांचं, वाहन संस्थांचं जे गॅजेटर दिलं आहे, त्या गॅजेटरप्रमाणे असं म्हणणे आहे की मराठा, मराठा कुणबी व कुणबी मराठा ही सर्व एकच जात आहे. पण मुळात अ, मूळ कु मूळ कुणबी आणि मराठा समाज यांचा रोटीबिटी व्यवहार होत नाही. हे सर्व संविध असंवैधानिक अ, कृत्य आहे व संविधानाच्या विरुद्ध अ, कृत्य आहे. यातील एकही कृत्य राज्य शासनाने संविधानाच्या चौकटीत बसून केलेलं नाही. याचा सर्व आम्ही ओबीसी समाज, सकल ओबीसी समाज, ओबीसी बांधव व सर्व ओबीसी संघटना तसेच समता परिषद यांच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत व येणाऱ्या काळात येणाऱ्या काळात स्थानिक जे स्वराज्य संस्था असतील व अ, हे सर्व अ, त्रिमूर्तीचे आपले सरकार असतील, देवेंद्र आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील व एकनाथ शिंदे असतील, यांची सरकार उलथून लावण्याची ताकद या ओबीसीत आहे. जसे की एकोणीसशे एकतीसच्या जनगणनेनुसार अ, भारतीय अ, पहिलीच आपली जातनिहाय जनगणना झाली व त्यात असे नमूद झाले की आपण चोपन्न टक्के आहेत. तरी मला हे नमूद करण्यात दे दे- नमूद करण्यात नमूद बा वारंवार नमूद करायचे आहे की ओबीसी हा बावन्न टक्के नसून हा साठ टक्क्याच्या आसपास गेलेला आहे. कारण तीनशे पंच्याऐंशी जाती आहेत या, तसेच भटक्याही मुक्त आहे. यांचा एक प्रकारे कणा मोडायचा व स्थानिक स्वराज्य संस्थेतून जी ओबीसींची एक फळी निर्माण होत आहे ती समूळ नष्ट करण्याचं कटकारस्थान या त्रिमूर्ती राज्य सरकारने केलेलं आहे. त्यांच्या गलिच्छ कारभाराचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत व त्याला येणाऱ्या काळात त्यांना याची फळे भोगावी लागतील.